त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आप्पा हा मतदारसंघ जोपर्यंत आप्पाची इच्छा आहे तोपर्यंत आप्पाच पण आमदार राहतील, असं असं या ठिकाणी तुम्हाला मी सांगायला काय हरकत नाही. कारण इतकं प्रेम आहे, हे जनतेचं प्रेम आहे, हे प्रेम तुम्ही काढून घेऊ नाही शकत. तुमच्या पैशाच्या जोरावर, तुमच्या ताकदीच्या जोरावर, तुमच्या दादागिरीच्या जोरावर याला कोणी हात लावू शकत नाही. हे माझ्या माऊलीनं, माझ्या लाडक्या बहिणीनं दिलेला आशीर्वाद आहे. एवढे भाऊ आप्पाच्या पाठीमागे आहेत, त्यामुळे आप्पा आता पाठीमागं वळून बघायची अजिबात गरज नाही. तुम्ही जो संकल्प द्याल, जिल्हाध्यक्ष महोदय जे संकल्प सोडतील त्या संकल्पाशी आम्ही औसा विधानसभा म्हणून पूर्णपणे बांधील राहू. आणि या निमित्तानं माझ्याकडे तर इकडे पाशाबाई आहे, तिकडे तर आमच्याकडे बसायला पाटील आहे, त्यामुळे मला तर काय कुठे धक्का लागायचे काय कारण नाही. दोन दोन मध्ये एवढे दिग्गज नेते, पुन्हा मध्ये मी, त्यामुळे माझ्याकडे तर काय बघायची आवश्यकता नाही. पण खऱ्या अर्थानं लक्ष द्यायचं असेल तर साहेबांनी मनपामध्ये खास करून आम्हाला मदत करावी अशी जाहीर विनंती तुम्हाला या निमित्तानं करणार आहे साहेब. आणि आपला आशीर्वाद, आपली ताकद, आपला दबदबा तर आहेच आहे, पण आपण प्रत्यक्ष फिजिकली ज्यावेळेस यायचं ठिकाणी राहाल त्यावेळेस त्याची आणखीन एक वेगळी परिणिती या निमित्तानं सगळ्या पाहायला मिळेल. संकल्प जर काय करायचा असेल, आज आपण एक संकल्प संकल्प दिलाय की येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आपण भारतीय जनता पार्टीचा कमळ या निमित्तानं फुलवायचा आहे आणि तुम्ही आम्ही या ठिकाणी सज्ज आहोत. अगदी तोंडावर या निमित्तानं निवडणूक आली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेला दोन्ही जिल्हाध्यक्ष सत्कार ही आपल्या निवडणुकीची नांदी, या विजयाची नांदी म्हणलं तरी काही वेगळं होणार नाही असं मी या निमित्तानं म्हणेन. आणि संकल्प करत असताना माननीय जिल्हाध्यक्ष ज्या सूचना देतील, जे मार्गदर्शन करतील त्यांचा आदेश आपण समजून, कारण या भारतीय जनता पार्टीमध्ये आमदारापेक्षा जिल्हाध्यक्ष मोठा आहे, त्यामुळे सगळे आमदार जिल्हाध्यक्षाचं ऐकतील असं जाहीरपणे या निमित्तानं मी सांगतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. हे विषय केल्यानंतर आता दोघांची विशेष जबाबदारी वाढलेली आहे. खरं म्हणजे पाटील साहेब, तुम्ही येण्याच्या अगोदरच्या काळामध्ये सुद्धा संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था आमच्या ताब्यात होत्या. आता तुम्ही आल्यामुळं त्याचा आणखीन आता दुपटीत प्रवास व्हायला पाहिजे. म्हणजे मागच्या वेळेस समजा आपण पण तीस पस्तीस जागा आणल्या, चौतीस जागा आणल्या, तर यावेळेस पन्नास आकडा घालायला काय हरकत नाही. तुम्ही आला, अशोकराव चव्हाण साहेब आले, कव्हेकर साहेबांची ताकद आणखी आलेलीच आहे. त्यामुळे सगळे आलेले असताना यावेळेसचा संकल्प आपण मोठा केलाय आणि ही सुरुवात आहे. अजून तर तीन चार महिन्यामध्ये निवडणुका नोव्हेंबरला होणार आहे, परंतु आप्पा well beginning is half done, हा आपण अर्धी लढाई आजच जिंकलेली आहे. आणि त्यामुळे अशोकराव चव्हाण साहेब.